नमस्कार मित्रांनो, आधीच्या बऱ्याचशा सेशनमध्ये आपण एकमेकांशी गप्पा केल्या, त्या म्हणजे पुरुष वंध्यत्वाच्या किंवा येणाऱ्या पुरुषांमध्ये समस्या जेव्हा आपल्याला मूल प्राप्ती व्हायची असेल तेव्हा. आपण ह्याच्या आधी सेशनमध्ये बोललो की इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे काय. आज आपण बोलूया की शीघ्रपतन म्हणजे काय किंवा ज्याला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणतात. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. बऱ्याचदा लोक म्हणतात की मी शारीरिक संबंध ठेवण्याच्या आधीच शीघ्रपतन होऊन जातं आणि मग आम्ही करायचं काय. माइंडवेल लोकांना किंवा माझ्या मित्रांनो, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा शीघ्रपतन हे तुम्ही म्हणतात ते खरंच होतं का? कारण का पहिली गोष्ट हे लक्षात घेतली पाहिजे की जेव्हा तुमचे शारीरिक संबंध येतात किंवा तुम्ही संभोगासाठी तुम्ही उत्तेजना येते, उत्तेजना आल्यानंतर ते लिंग आपलं ताठरल्यानंतर ते किती वेळासाठी सस्टेन होतंय आणि सस्टेन झाल्यानंतर आपण ज्याला पतन म्हणतो किंवा इजॅक्युलेशन म्हणतो हे होतं का? जर तुम्हाला शीघ्रपतन होत असेल किंवा जर तुमचे इरेक्शन्स झाल्यानंतर तुमचे धातू बाहेर येण्याचा जो अवधी आहे तो जर 1 मिनिटं किंवा 2 मिनिटापेक्षा कमी असेल तर त्याला शीघ्रपतन आपण म्हणू शकतो. शीघ्रपतन ही पहिल्यांदा आपल्याला आपल्याला होणारी इच्छा ही जर खूपच तीव्र असेल आणि आपल्याला येणारा जो एक्सपिरियन्स आहे, ज्याला आपण संभोग जेव्हा करतो, जेव्हा संभोगामुळे होणारे एकमेकांबद्दल जी आत्मीयता असते ज्याला फोर प्ले म्हणतो, फोर प्ले हा मेजर इम्पॉर्टंट पार्ट आहे. ते खरंच आहे का हे सायंटिफिकली सांगण्याचं जबाबदारी आमच्यावरती आहे. जेव्हा तुम्ही शीघ्रपतनबद्दल बोलता तेव्हा हे लक्षात घ्या की तुमचा येणारा तो संबंध हा तुमचा काय विचाराने आलेला आहे, तुम्ही तुमच्या मनामध्ये काय विचार आहेत आणि तुमचे संबंध येण्याच्या आधी ज्याला फोर प्ले म्हणतात, फोर प्लेच्या पण बऱ्याचशा गोष्टी आहेत. फोर प्ले हा फक्त एक स्वाभाविक टचमुळे होऊ शकतो, स्पर्शामुळे फोर प्ले होऊ शकतो, फोर प्ले तुमच्या चुंबनामुळे होऊ शकतो, फोर प्ले तुमच्या एखाद्या पार्टला स्टिम्युलेशन केल्यामुळे होऊ शकतो. तर फ्लोर प्ले हा महत्त्वाचा घटक आहे जेव्हा तुम्ही शारीरिक संबंध प्रस्थापित करता. पण फोर प्ले झाला आणि त्याच्यानंतरच तुम्हाला पतन झालं किंवा शीघ्र पतन झालं तर तुम्ही काय करणार? ज्याला बऱ्याचशा मेडिकल ट्रीटमेंट्स आहेत आणि त्याबद्दल तुम्ही खरंच आपल्या डॉक्टरांना भेटलं पाहिजे. कारण का जेव्हा इरेक्शन होतं तुम्हाला इरेक्शनमध्ये प्रॉब्लेम नाही, त्यामुळे तुम्ही ज्या आयुर्वेदिक गोळ्या घेत असाल किंवा तुम्ही जर काही मित्रांकडनं ऐकून असाल तर ते प्लीज पाळू नका. कारण का जर तुम्हाला शीघ्र पतन होत असेल तर पहिल्यांदा हे बघा की तुम्ही स्थूल आहात का, तुमच्यामध्ये डायबिटीस आहे का, हायपरटेन्शनच्या काही गोळ्या घेत आहात का, तर ते तुम्ही बघितलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जर शीघ्रपतन होत असेल तर तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन त्याला काही प्रोसिजर्स आहेत, काही तुम्हाला टेक्निक सांगितल्या जातील, त्या टेक्निक तुम्ही अवलंबल्या पाहिजेत जेणेकरून तुम्ही संभोगाची प्रक्रिया ही व्यवस्थित पार पाडू शकाल. याच्याबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.